नमस्कार, मी कुमार प्रणीत पंडित, इयत्ता आठवीमध्ये शिकणारा विद्यार्थी, षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण दोन हजार पंचवीस च्या स्पर्धेतील तिसऱ्या गटातील स्पर्धक. आदरणीय परीक्षकांच्या अनुमतीने आज मी भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायामधले प्रथम व द्वितीय श्लोकाचे अध्ययन करायचा प्रयास करत आहे. ॐ श्री परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच. एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. ॐ श्री भगवानुवाच. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. पहिल्या श्लोकात अर्जुन म्हणतो, हे श्रीकृष्ण, जे तुझ्यावर सदैव लक्ष केंद्रित करून तुझी पूजा करतात आणि जे अविनाशी निर्गुण अप्रकट ब्रह्माची उपासना करतात, त्या दोघांपैकी योगात सर्वश्रेष्ठ कोण आहे? अर्जुनला भक्तीचा मार्ग तर निवडायचा होताच, पण कोणता हे समजेना. या श्लोकातून आपल्याला दोन मार्ग प्रस्तुत केले जातात, निर्गुण व सगुण. या अर्जुनच्या प्रश्नाचे श्रीकृष्ण स्पष्टीकरण देत म्हणतात की जे भक्त आपले मन माझ्यात पूर्णपणे गुंतवून सतत भक्तिभावेने माझी पूजा करतात आणि जे अत्यंत श्रद्धेने समर्पित असतात ते माझ्या मते सर्वश्रेष्ठ योगी आहेत. श्रीकृष्ण या श्लोकातून स्पष्टीकरण देत म्हणतात की जे भक्त पूर्णपणे गुंतवून सतत भक्तिभावेने नियमितपणे रोज पूजा करतात तेच माझ्या मते सर्वश्रेष्ठ योगी आहेत. धन्यवाद.